फक्त हा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हुतात्मा राजगुरू अमर रहे.
बाळशास्त्री जांभेकरांचा
विजय असो. पत्रकार एकतेचा विजय असो.
हा घे.
भारत माता की जय. वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज, आचार्य बाळशास्त्री जांभेकर आणि शिवराम हरी राजगुरू यांच्या जीवन कार्यावरती थोडंसं बोलू, थोडंसं चिंतन करू आणि आपल्याला सुराज्य स्वराज्य मिळालं, पण सुराज्य मिळण्यासाठी जे कन्व्हर्जन किंवा ट्रान्सफॉर्मेशन जे लागतं त्यासाठी आपल्याला काय काय करता येईल हे आपण स चर्चात्मक सारखं विवेचन करू आणि काही मी मुद्दे मांडतो, त्याचा उहापोह थोडासा करूया. पत्रकार हे लोकशाहीचा चतुर्थ स्तंभ असं मानलं जातं. विधिमंडळ, न्यायपालिका, कार्यपालिका आणि पत्रकारिता किंवा प्रसारमाध्यमं. तर आता किरणजींनी आपली अगतिकता बोलून दाखवली, तर आपलं कलम जे आहे हे तलवारी इतकं सपासपा चालणारं असतं. तर राज्यकर्त्यांना त्याचा आरसा दाखवणं हेही आपलं कर्तव्यच आहे. आणि दर्पणकारांचं जे दर्पण, दर्पणाचा अर्थ आरसा, जे आपलं रूप आहे तेच रूप आपल्याला तो दाखवत असतो. त्यामुळे आपला आपलं लढवय्ये रूप जर आपण दाखवलं शासनाच्या पुढे, तर शासनाला कुठेतरी या गोष्टीचं दखल घेऊन त्याचा त्या शिवजयंतीच्या तारखांमध्ये तिथीनुसार करण्यासाठी जे काही करायला आवश्यक बदल करायला लागतील त्याचा आपण त्यांच्यावरती दडपण आणू शकतो. हेच हेच दर्पण आपण बघायचं आहे आजच्या निमित्ताने. तर छत्रपती शिवाजी महाराज तसंच बाळशास्त्री जांभेकर, राजगुरू यांच्यातली काही साधर्म्य मी पहिली सांगतो. त्याच्यानंतर या विभूतिमत्व होतं, विभूती काय ज्या होत्या, त्यांचं कार्य काय होतं याचा आपण थोडासा मागोवा घेऊया. प्रथमतः तीनांच्या तिघांच्याही कार्यातलं जे साधर्म्य आहे ते म्हणजे ते तिघांचेही कालखंड हे परवशतेमधले होते, पारतंत्र्यातले होते. एक दुसरी गोष्ट प्रतिकूलता होती आणि तिसरी गोष्ट तिघांनाही तसं अल्पायुष्य वा लाभलं, आयुष्य जास्त लाभलं नाही, परंतु एवढ्या त्यांच्या आयुष्याच्या जीवनपटामध्ये सुद्धा त्यांनी उत्तुंग काम करून गेलेले आहेत. ते जसं माऊलींनी बावीसाव्या वर्षी समाधी घेतली, पण सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी सारखं उत्तुंग काम त्यांनी करून मराठी भाषेला जो अभिजात त्याच वेळेला दर्जा मिळालेला आहे त्याचं श्रेय मला वाटतं पहिलं माऊलींकडे जातं ते. कारण माझा मराठीची बोलू कौतुके तुझी अमृता ते ही पैदा जिंके असं म्हणून त्यांनी मराठीमध्ये देशीकार लेणं केलं. आणि योगायोग असा की अठराशे पंचेचाळीस साली दर्पणकारांनी ज्ञानेश्वरीची मुद्रित प्रत पहिली वाचकांच्या हाती दिली. हा योगायोग आहे त्यातला. ज्या वेळेला समाज मृतवत होतो, परवशतेच्या खाली दबला जातो, नीतिमूल्य हरवतात, दमन चालू होतं, त्यावेळेला कोणीतरी विभूती, आपण एरवीला आपण सगळेजण तुम्ही आम्ही आहोत, हे सगळेजण आपण जगामध्ये फेकले जातो, we are thrown in the world म्हणतो आपण तसा. पण विभूती ज्या आहेत या विभूती काही कारणासाठी, काही कार्यासाठी त्यांचा जन्म नियतीने ठरवलेला असतो. त्यापैकी हे आजचे आपले नायक आहेत तिन्ही, हे त्यापैकी आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य, रामदेव रायांच्या पाडावानंतर, देवगिरीच्या पाडावानंतर तीनशे वर्षे महाराष्ट्र परकीयांच्या, मोगलांच्या परकीय आक्रमणाखाली पिचला होता. बरोबर, कुठल्याही तऱ्हेची शाश्वती नव्हती. थोडा थोडा काळ नाही, तीन शतकांचा काळ होता. तेव्हा सोळाव्या शतकामध्ये किंवा सतराव्या शतकामध्ये सोळाशे सत्तावीस साली महाराजांचा जन्म झाला. जन्म झाला म्हणजे त्यांचा अवतार झाला. महाराजांचा अवतार झाला नसता तर आज आपण कुठे असू कुठे नसू हे आपल्याला कल्पनाही करव करवणार नाही. इतकं त्यांचं कार्य उत्तुंग मोलाचं आहे. ते तेच गोष्ट दर दर्पणकारांची. आचार्य बाळशास्त्री जांभेकरांचा जन्म पोभुर्ल्याला देवगड तालुक्यामध्ये झाला. आज ओरोसला पत्रकार भवनाचं मोठं कार्यालय आहे, तिथे त्यांचं स्मारकही केलेलं आहे. पण जांभेकरांनी पुण्यामध्ये येऊन, मुंबईमध्ये येऊन समाजाचं जे विदीर्ण चित्र आहे ते स्वतः डोळ्यांनी पाहिलं, अनुभवलं. अवघ्या चौतीस वर्षाच्या काल कालखंडामध्ये त्यांच्या आयुष्याच्या सहा जानेवारीला एकोणीसशे बत्तीस साली त्यांनी वृत्तपत्र दर्पण हे पहिलं वृत्तपत्र काढलं. त्याच्यानंतर दिग्दर्शन हे मासिक काढलं.
एतद्देशीय तरुणांना व्यवसायाबरोबर पाश्चात्य जगाचं ज्ञान व्हावं, पाश्चात्य भाषांचं ज्ञान व्हावं, त्यांच्या ज्ञानकक्षा रुंदाव्यात म्हणून त्यांनी केलेले प्रयत्न आज निश्चित दाद देण्यासारखे आहेत. त्यांनी दर्पणचा पहिला अंक जो काढला त्यात अंकाची किंमत एक रुपया साधारणपणे होती, त्यावेळेला सुद्धा ती जास्ती होती. आणि त्यामध्ये अंकगणित, बीजगणित, भाषा, त्याच्यानंतर सिग्निफिकन्स म्हणजे मूल्यमापन या इत्यादी सगळ्या बाकीच्या विषयांवरती सुद्धा त्याच्यामध्ये लेख येत असत. भाऊ महाजनांच्या सहकार्याने त्यांनी दर्पणचा अंक चालवला. एकोणीसशे बत्तीसपासून एक आपलं अठराशे बत्तीसपासून अठराशे चाळीसपर्यंत त्यांनी त्याचं संपादन केलं. त्यामध्ये कॉलम्स, आपण स्तंभ आज सुद्धा स्तंभ आहेत, कॉलम्स असतात. त्या कॉलम्समध्ये एक कॉलम मराठी आणि एक कॉलम इंग्रजी. मराठी कॉलम कॉलम हा जनसामान्यांसाठी आणि इंग्रजीचा कॉलम हा राज्यकर्त्यांसाठी. दोन्ही ऑन वन टेबल म्हणतो आपण, तसं कॉमेन्सालिझम म्हणतात त्याला, ऑन वन टेबल. तसं की एतद्देशीयांचं काय म्हणणं आहे सरकारपर्यंत जावं, सरकारचं काय म्हणणं आहे एतद्देशीयांपर्यंत यावं, आणि त्यातनं ही आपली स्वातंत्र्याबद्दलची, स्वराज्याबद्दलची महत्त्वाकांक्षा तरुण पिढीमध्ये यावी. नुसतंच महाविद्यालयीन शिक्षण देऊन.